प्रश्न असतीलच, ते पण मी सांगेल आणि तुम्हाला म्हणजे काय जाणून घ्यायचं आहे ते पण विचारू शकता. आणि मला काय विचारायचं आहे, त्या योगाचे काय बेनिफिट आहेत, तुम्ही किती दिवसापासून जॉईन झालेले आहेत, ते सगळं काय थोडक्यात थोडक्यात तुम्ही सगळं सांगू शकता. ठीक आहे, सुरुवात करूया रुपाली ताईपासून. रुपाली ताई, तुम्ही सांगा, तुम्हाला माझ्याकडे क्लास जॉईन करून किती दिवस झाले आणि तुम्हाला काय फायदा झाला आणि म्हणजे कसं वाटतं योगा करून?
मी पुण्याला राहते.
हां.
मी डिसेंबरमध्ये मॅमचे युट्यूबवरचे व्हिडिओ पाहिले होते.
हां.
मला <clears throat> खूप जॉईंट पेन होतं, वजन बऱ्यापैकी होतं, तर मुवमेंट नव्हती होत, फ्लेक्झिबिलिटी नव्हती बॉडीला. तर मग मी म्हटलं चला करून बघूया, काय फरक पडला तर तेवढंच चांगलं आहे. मग मी मार्चमध्ये मॅम तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं होतं आणि 5 मार्चला लावलं होतं मी क्लास.
हां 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 हो हो.
मग तो पूर्ण महिना मार्च एप्रिल मी 2 महिने क्लास केला तर मला बऱ्यापैकी फरक पडला होता.
किती वेट कमी झालं होतं तुमचे 2 महिन्यामध्ये?
वजन पण <clears throat> जवळजवळ माझं 78 होतं, माझं 70 झालं होतं मॅम.
8 किलो कमी झालं.
हो, 8 किलो कमी झालं होतं.
Very good.
आणि मला फिजिकली पण खूप छान फील होत होतं. जसे माझे हातपाय, वॉशिंग मशीन, माझं फ्रंट ओपनचं वॉशिंग मशीन आहे, त्यामध्ये कपडे घालताना ना मला स्टूलवरती बसावं लागायचं.
अरे बापरे.
पण जसं मी योगा चालू केला ना तसं आता मी माझ्या 2 पायांवर खाली बसून आरामशीर कपडे टाकू शकते मशीनमध्ये.
हो मॅम, तुम्ही सुरुवातीला जॉईन झाल्या होत्या. आता कसं तुम्ही अर्ध पद्मासनमध्ये कम्फर्टेबल बसलेलात. तुम्हाला सुरुवातीला मी नोटीस केलं होतं की तुम्हाला असं बसायला खूप त्रास होत होता.
कम्फर्टेबल. हो, त्रास व्हायचा. म्हणजे लिटरली मी असे एकतर मागं तरी जायचे, नाही तर मग पुढं तरी वाकायचे पद्मासन मध्ये.
हो.
मग आणि बाकीचा फायदा झाला, पण त्याच्याबरोबर मला जेवण हळूहळू चावून खायचं, पोर्शन मध्ये खायचं, हायड्रेटेड राहायचं, दिवसभर भरपूर पाणी प्यायचं, या सगळ्या चांगल्या सवयी पण हळूहळू लागल्या मॅम. पहिलं ना हे असं खाणं पिणं कसं होतं, असं शिस्तीत नव्हतं काही.
कसं खायचं ते काहीच नॉलेज.
हो, शिस्तीत नव्हतं, टाइमवरती नव्हतं. मग हळूहळू हळू त्या सवयीना माझ्या मी स्वतःलाच तुम्ही सांगत गेला आणि मी ऐकत गेले. ज्या दिवशी तुम्ही एक गोष्ट बोलली ना त्याच्यानंतर ती मी फॉलोच केली.
हो मॅम.
नंतर मग मे जून मध्ये ऍक्च्युली माझ्याकडून नाही झालं, पण मला त्या सवयीमुळे.
हो, फिरायला गेला होतात तुम्ही, मस्त एन्जॉय केलं होतं 2 महिने.
हो हो, पण तुम्ही ज्या सांगितलेल्या त्या सवयी होत्या ना, त्यामुळे मला इतका फायदा झाला.
फॉलो केलं.
मला असं वाटलं होतं बापरे, मी आता योगा नाही केला तर माझं डबल परत वेट वाढतं की काय, पण खरंच नाही, मला खूप फायदा झाला. फक्त 1च किलो वजन वाढलं होतं माझं त्या 2 महिन्यामध्ये.
हो, कारण की खूप जणांना असा गैरसमज असतो ना की आम्ही आता क्लास जॉईन केलाय आणि क्लास सोडलाय आम्ही, तर परत आमचं वेट डबल नाही टिबलनी वाढेल का?
आणि मग हो हो हो
तर इथे तुम्हाला स्वतः अनुभव आहे. मॅमने 2 महिने क्लास अटेंड नव्हता केला, परत जॉईन झाल्या त्या ह्या महिन्यापासूनच. तर त्यांचं 2 महिन्यामध्ये 1 किलो वजन वाढलं होतं, हो ना? तर ते पण तुम्ही थोडंसं खाण्यावरती पोषण सुटलं होतं तुमचं, त्याच्यामुळे थोडंसं.
हो. हो, पोर्शन थोडा खराब झाला होता, नाहीतर सवय बाकीच्या त्याच होत्या, फक्त पोर्शन थोडा हे झाला.
हां हां, आणि योगा तुम्ही 2 महिने काहीच केला नव्हता?
काहीच काहीच नव्हता केला योगा.
तर एवढं तर आपलं नॉर्मली वाढतंच किंवा कमी होतं किंवा वाढतं, हे हॉर्मोन चेंज होतात आपले, त्याच्यामुळे तेवढं वेट कमी जास्त होत राहतच आपल्या बॉडीला.
हो मॅम. पूर्वी कसं होतं, मी वॉकिंग माझं कंटिन्यू आहे, पण माझं वजन कमी नव्हतं होत.
हम्म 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 हम्म.
पण जसं वॉकिंग बरोबर मी संध्याकाळची तुमची बॅच पण जॉईन केली ना, मग त्यानंतर मला खूप फरक पडला त्या गोष्टीने.
हां. Thank you, thank you ma'am. खरंच मला पण छान वाटतं तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला शिकवण्याचं आणि तुमच्यासोबत जॉईंट आहे ना मी खूप एक मला स्वतः पण त्याच्यासाठी खूप चांगलं वाटतं. Thank you. Next आपण राधिकाला विचारूया. राधिका, <laughs> राधिकाला किती दिवस झालेले आणि तुला काय फायदे झाले क्लास जॉईन करून आणि तुला किती रिझल्ट आहे, कसं वाटतं योगा करून असं? आणि याच्या अगोदर तू वेट कमी केलं होतं, तो पण एक छोटासा आम्हाला रिझल्ट तू सांगायचा आहे, तुझा अनुभव सांगायचा आहे. म्यूट काढून.
नमस्कार, मी आहे राधिका किशोर कोकणे.
हां.
माझं वजन होतं 83. परत मॅडमचा मी एक व्हिडिओ बघत होते आधी, बघायची, परत नंतर मी एकदा कॉल केला मॅडमना की मला 4-5 महिने झाले मॅडमचा क्लास जॉईन करून. 4 महिन्यात मला चांगला रिझल्ट आता, म्हणजे परवा पण मी चेक केले, 8 दिवसामध्ये माझं 1 किलो कमी झाले वजन.
हां. आता या हप्त्यामध्ये
आणि 4 महिन्यात, हो, आणि 4
4 महिन्यामध्ये राधिकाचं वेट, मी एक व्हिडिओ टाकला होता ना राधिका, तुझा 13 किलो समथिंग, 12 किलो काहीतरी तुझं लॉस झालेलं आहे. तर सगळ्या आपल्या ग्रुपमध्ये ना सगळ्यात म्हणजे बेस्ट राधिकाचा रिझल्ट आहे.
13 किलो कमी झालंय. हो.
एसीला.
हो, आहे मॅडम रिझल्ट चांगलाच माझा रिझल्ट झालाय.
आणि अजून तुला म्हणजे योगा करून काय फायदे झाले आपल्या म्हणजे क्लास करून?
फायदा म्हणजे माझे पाय लय दुखायचं मॅडम, हा गुडघा दुखायचं, पायाला गोळे येत होते आधी, तर गोळे पण बंद झालेत माझे यायचे आता योगा केल्यामुळे.
हम्म हम्म. हो, ऍक्च्युली आपण त्या स्टिचिंग योगा करतो ना, त्याच्यामुळे आपली पूर्ण बॉडी स्टिच होते किंवा खेचल्या जाते, नसा पूर्ण आपल्या मोकळ्या होतात ना, त्याच्यामुळे ते आपल्याला पाय दुखणे, गोळे येणे, मुंग्या येणे ह्या गोष्टी पण योगाने आपल्या खूप चांगल्या पद्धतीने कमी होतात असं आहे.
सूर्यनमस्कार.
तर thank you Radhika, class join केला आणि तुला एवढे चांगले फायदे भेटले. आता नेक्स्ट आपण मनीषाला विचारूया. हां.
हा, बरं. कारण 4 महिन्यात मला रिझल्ट चांगला चालेल मॅडम.
ते हां हां.
13 किलो माझं वजन कमी झालं, आता 71 येऊन थांबले मी. आता बघायचं एक महिन्यात काय होते ते.
<laughs>
एक्सरसाइज छान घेता तुम्ही. मला सूर्यनमस्कार जास्त आवडतंय, परत जम्पिंगचं पण आवडतंय, परत गोल ते चक्की आसन आवडतंय.
अरे वा.
एक्सरसाइज खूप छान घेता मॅडम तुम्ही. आणि माझे पायाचे गोळे वगैरे छान असं कमी झालेत आता. आणि वर्कआउट योगा केल्याने एवढं छान वाटतंय आणि एकदम फ्रेश वाटतंय मॅडम.
हम्म.
सकाळ संध्याकाळ एक दिवस जरी मिस केले की लगेच माझं अंग दुखायला चालू होतंय.
<laughs> सवय लागली आणि ही सवय खूप चांगली पण आहे, वयानुसार आपल्याला पाहिजे पण व्यायाम सगळं शरीराला.
खूप छान लागले आता करायला फक्त योगा.
Thank you, thank you. Mute काढून बोल, कसं वाटतं तुला योगा करून? मनीषाला खूप जण सांगतात की हे प्रोडक्ट घे मनीषा, ते प्रोडक्ट घे, पण मनीषा आपलं नॅचरल पद्धतीने करते. हा खरंच म्हणजे मानलं पाहिजे, कारण की खूप ओव्हरवेट आहे मॅम ती. बोल मनीषा.
छान वाटतं मला योगा करून, असं एकदम फ्रेश वाटते योगा केल्यावर. एकदम छान असं वाटते फ्रेश. म्हणजे मी आता 3 महिने झालं योगा जॉईन झाले, तेव्हापासून मला म्हणजे उठायला वगैरे असं त्रास होत होता.
हो,
आता एकदम फ्रेश असं योगा चालू केल्यापासून एकदम असं फ्रेश वाटते मला उठायला, असं बसायला वगैरे प्रॉब्लेम काय छान वाटते एकदम.
ओव्हरवेट असल्यामुळे खूप जास्त हेल्थ इश्यू पण होते. सगळं असं म्हणजे हलकं शरीर झालेलं आहे, म्हणजे इंच लॉस खूप चांगले झालेले आहेत तिचे आणि वेट पण चांगल्यापैकी.
आणि हा इंच लॉस 3 कमी झालेलं आहे माझं आणि वजन माझं आता 6 किलो कमी झाले.
हो, okay okay okay, very good, very good.
Inch loss.
अजून कंटिन्यू करायचंय? आहेत आहेत. हा, म्यूट काढून बोला, कसं वाटतंय? आणि याच्या अगोदर तुम्हाला योगा करायच्या अगोदर तुम्हाला कसं वाटत होतं? कोणते प्रोडक्ट घेऊन तुम्ही किती वेट कमी केलं होतं आणि आता जॉईन करून कसं वाटतंय ते सांगा. कशामध्ये तुम्हाला जास्त बेनिफिट आहे, म्हणजे योगा करून आहे की बाहेरचं प्रोडक्ट घेऊन आहे, म्हणजे असं अनुभव तुमचे सांगा फक्त. आणि वेट किती इंच लॉस कसे झाले योगा करून कसं वाटतं? प्रियंका ताई म्यूट काढून बोला. कुठून बोलताय सांगा. हा,
कुठून बोलायचे?
तुम्ही कुठून आहात ते सांगा. तुम्ही माझ्या समोर बोलताय ते माहितीये मला.
मी धायरीला राहते. मी पुण्यामध्ये धायरीमध्ये राहते.
अच्छा,
हो.
आणि कसं वाटतंय तुम्हाला योगा करून? तुमचं किती इंच लॉस झाले, किती वजन कमी झालं ते सांगा.
छान वाटतंय. योगा करून मस्त वाटतंय, हलकं वाटतंय.
हा
काम करायला उत्साह येतोय. आळस नाही येत. किती पण काम करते मी आता.
हा, अरे वा, अख्ख्या बंगलोची लादी पुसता ना? <laughs>
आमची फॅमिली मोठी आहे.
हो,
10 जण आहेत आम्ही.
अरे बाप.
हो. त्याच्यामुळे काम करायला उत्साह येतो, कटाळा नाही येत. आणि वजन पण माझं जरा कमी झालं. 2-3 किलो झाले.
अच्छा, तुम्हाला 2-3 महिने झालेले आहेत वाटतं, 2 महिने कंप्लीट ना?
दोन महिने झाले. तिसरा महिना चालू आहे.
हा हा हा, इंच लॉस चांगल्या पद्धतीने झालेले आहेत तुमचे.
हो, इंच लॉस झालेले.
हा,
ब्लाऊज सैल व्हायला लागलेत मला.
कारण की तुम्ही कोणते प्रोडक्ट घेऊन ते प्रोडक्ट तसेच आहेत की आता वापरता ते प्रोडक्ट?
तसेच आहेत. तुमच्या जॉईन झाल्यापासून घेतलेच नाही.
<laughs> यांनी काय केलेलं, 5-6 हजाराची काहीतरी समथिंग तुम्ही घेतले होते ना ते?
हो.
तर घेऊन ते प्रोडक्ट घेऊन तसेच ठेवले, त्यांचं वेट लॉसच झालेलं नाही त्याच्याने. त्यांना काय म्हणजे तुम्हाला घ्यायचंच नव्हतं, म्हणजे काय फायदा झाला नाही की तुम्हाला ते कंटाळा आला घ्यायचा, की काय नुकसान होत होतं म्हणजे असं?
नाही झाला होता, त्याने माझं 4 किलो कमी झालं होतं.
हम्म.
माझं 78 वेट होतं ना.
हा.
74 वर आलं होतं.
हा.
तर त्याच्या पुढं जाऊनच ते.
हा.
त्याच्यामुळे मग मी ते कंटाळून बंदच केलं ना. मग तुमचा व्हिडिओ युट्यूब वर बघितला मी.
हो.
तुमचे व्हिडिओ बघितले. खूप छान एक्सरसाइज होती.
हा.
मग मला गरज होती ते एक्सरसाइज करण्याची. म्हणजे त्यांच्याकडे जे होते ना व्यायाम, त्याच्यात अशी एक्सरसाइज नव्हती.
आणि ते कसं ते गाडी एक्सरसाइज, ते त्यांचे झुंबा वगैरे त्या गोष्टी असतात. मग इथे कसं आपल्या योगामध्ये सगळ्याच गोष्टी भेटतात ना, आपल्या बॉडीसाठी पण वेट लॉस सगळंच असतं, हेल्थ इश्यू सगळं.
हो. आता तुमचं योगा जॉईन केल्यापासून पोट बऱ्यापैकी कमी झाले.
हो, खूप झालंय हा, आता साडीवरती दिसतंय छान.
हा, फक्त असं खालचं पोट राहिले माझं, कारण ते सीझरच आहे ना माझं, त्याच्यामुळे वेळ लागतो कमी व्हायला.
हम्म, हम्म, हम्म. हा.
माझे 2 सीझर झालेत ना.
अच्छा अच्छा अच्छा.
सीझरचं पोट आहे, मला पहिले पोट नव्हतं.
हा हा हा. Thank you. छान वाटतंय तुमच्याशी बोलून. ज्योतिताई सांगा तुमचा अनुभव, एका महिन्याचा, 2 महिन्याचा, एका महिन्याचा समथिंग आहे ना? हो, बोला, म्यूट काढून बोला.
हॅलो मॅम, मी स्वाती पुजारी.
हा.
मी ॲक्च्युली यूट्यूबवर व्हिडिओ पाहून तुमचा क्लास जॉईन केला. यूट्यूबचे व्हिडिओ पाहून थोडं वाटलं होतं की नाही मॅम खूपच छान घेतात आणि ॲक्च्युली लेडीजचं फॅट कुठे असतं हे तुम्हाला बरोबर माहिती आहे आणि तुम्ही त्याच पॉइंटवर कॉन्सन्ट्रेट करून त्या पॉइंटवर एक्सरसाइज घेतात, ते फार आवडलं आम्हाला.
Okay,
की मोस्टली लेडीजचं fat arm fat, belly fat हेच जास्त असतं, मग त्याच्या किंवा थाय फॅट, हिप फॅट, त्याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करून त्यावर जास्त एक्सरसाइजेस घेता, ते जास्त आवडतं. एकच महिना झालाय मला जॉईन करून, पण इंच लॉसही झालाय, फ्रेशही वाटतं आणि खूप छान अनुभव आहे आणि हा असंच कंटिन्यू करेल मी class.
thank you, thank you.
Thank you ma'am.
Ujjwala ताई बोला अजून. तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे का 47, 70चा जन्म आहे ना, मग 47 आहे वाटतं रनिंग.
अच्छा अच्छा
47.
अच्छा. आणि कसं म्हणजे इंच लॉस होत चाललेले आहे, वजन कमी होत चाललेले आहे, आणि योगा करून कसं वाटतंय आणि ग्रुपमध्ये कसं वाटतंय?
छान वाटतं. आता 2-3 दिवसापासून योगा करत नाही ना, उलट मला बरं वाटत नाहीये.
हा, वाटतंय चेहऱ्यावरून थोडस. हा बोला मॅडम, किती एक हप्ता झाला का तुम्हाला जॉईन करून? <laughs> म्यूट करा.
आज 8 दिवस झाले.
हा.
8 दिवस झाला आज.
हा, कसं वाटतंय?
छान वाटतंय, अर्धा किलो झालंय कमी.
अरे बापरे, चांगला रिझल्ट आहे मग. <laughs> ओके ओके, वर्कआउट चांगल्या पद्धतीने करायचंय.
एक्सरसाइज एकदम.
हा.
हा, एक्सरसाइज एकदम छान असतात.
ओके, करायचंय, कंटिन्युअसली करायचंय. बघा, एक ग्रुप आहे ना आपला, ग्रुपमध्ये सगळ्यांना एकमेकींचं बघून सगळ्यांना उत्साह येतो ना, आणि ते उत्साह कायमच ठेवायचा, कारण की जेवढं टार्गेट आहे ना तेवढं कम्प्लीट झाल्याशिवाय ते उत्साह म्हणा किंवा ते टार्गेट सोडायचं नाही, मध्येच स्टॉप करायचं नाही. त्याला एक टार्गेट ठेवलेलं आहे ना, ते कम्प्लीट करायचंच आहे आपल्याला असं.
मी एक महिना ती ह्याच प्रोडक्ट घेतलं.
आणि हो, बाहेरचे, हा हा प्रोडक्ट घेतले होते हर्बलचे शायद, हो.
हा.
की ते, हा, ते तुम्हाला जास्त कॉस्टली पडलं होतं असं काहीतरी सांगत होतात तुम्ही मला.
हा, तर तो वजनच कमी होत नव्हतं ते.
हम्म हम्म हम्म. नाही, त्याच्याने कमी नव्हतं होत.
नव्हतं होत.
अच्छा अच्छा.
ते उभा राहून एक्सरसाइज असतात फक्त.
हा, खूप हार्ड एक्सरसाइज, म्हणजे खूप एनर्जी डाऊन होते त्या एक्सरसाइज शायद.
हा हा.
ठीक आहे, आता कसं वाटतंय सांगा, ग्रुपमध्ये कसं जॉईन राहणार आहेत ना कंटिन्युअसली सर्वजणी?